Welcome to my channel. तुमचे क्वेश्चन वारी या चॅनलमध्ये स्वागत आहे. पुढील प्रश्न पाहण्यापूर्वी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या भागात आपण Disease and Human body यावर आधारित प्रश्न सोडवणार आहोत. असे आजार जे शरीराच्या काही भागांना अफेक्ट करतात ते आजार कोणते आहेत ते आपण पाहूया. संधिवात हा आजार कोणत्या अवयवाला होतो? उत्तर आहे सांधे. प्रश्न दुसरा, अस्थमा हा आजार कोणत्या अवयवाला होतो? उत्तर आहे फुफ्फुसे. मोतीबिंदू म्हणजेच कॅटरॅक्ट हा ह्या आजाराने शरीराचा कोणता भाग प्रभावित होतो? उत्तर आहे डोळे. मधुमेहामुळे शरीराचा कोणता भाग प्रभावित होतो? उत्तर आहे स्वादुपिंड. कावीळ कावीळ या आजाराने शरीराचा कोणता भाग प्रभावित होतो? उत्तर आहे यकृत. ल्युकेमिया ह्या आजाराने शरीराचा कोणता भाग प्रभावित होतो? उत्तर आहे रक्त. अर्धांगवायू ह्या आजाराने शरीराचा कोणता भाग प्रभावित होतो? मज्जासंस्था. मज्जासंस्थेमध्ये जर बिघाड झाला तर अर्धांगवायू हा रोग होतो, त्याला पॅरालिसिस असे म्हणतात. टी बी ट्युबरकुलोसिस ह्या आजाराने शरीराचा कोणता भाग प्रभावित होतो? उत्तर आहे फुफ्फुस. विषमज्वर टायफॉइड ह्या आजाराचा प्रभाव कोणत्या शरीराच्या अवयवावर दिसतो? उत्तर आहे आतडी, इंटेस्टाईन. गलगंड हा आजार कोणत्या शरीराच्या अवयवाशी निगडीत आहे? उत्तर आहे अवटुग्रंथी. असेच नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी माझ्या क्वेश्चन वारी या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.